रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथे आमदार यड्रावकर यांच्या हस्ते रस्ता काँक्रिटीकरण उद्घाटन. टाकवडे, तालुका शिरोळ येथे माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या फंडातून व संजय गांधी निराधार योजना शिरोळ तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील टाकवडेकर यांच्या प्रयत्नातून बुरगुल चौक वॉर्ड नंबर दोन मधील रस्ता तसेच लंगोटे घर ते एस एस पाटील घर हा रस्ता काँक्रिटीकरण कामास सुरुवात करण्यात आली आहे. याचे उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच मराठा मंडळ सांस्कृतिक हॉलसाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या फंडातून वीस लाख रुपये निधी मराठा समाजाचे अध्यक्ष दिलीप झुटाळ यांना आमदारांच्या हस्ते पत्र देण्यात आलं.
यावेळी संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष प्रकाश पाटील टाकवडेकर, शिवसेना शिंदेगट तालुका अध्यक्ष उदय झुटाळ, शेतकरी संघाचे संचालक यशवंत पाटील, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्थेचे चेअरमन सौरभ निर्मळ, उद्योजक अविराज पाटील, प्रतीक उर्फ बंटी पाटील, विक्रम घोरपडे, नागेश काळे, शकील शेख, विनायक करडे, अबुबकर बारगीर, उमेश देसाई, अनिल पाटील, दाऊद मुल्ला, दीपक कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्य रोहित पाटील, शेतकरी संघटनेचे संतोष पाटील, शिरीष पाटील, कलगोंडा पाटील, विजय काळे, पिंटू घोरपडे, पप्पू शेंडगे, संभाजी माने, वसंत कुंभार, प्रकाश कुंभार यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे.